किती जीव आहे याचा, एवढा जीव, किती जीव आहे बघितलं का? आता मी लपतोय, चाललो हा बाबा मी, हे बघ चाललो. नाही नाही लगेच कसं सोडून जाऊ नको म्हणतंय का, तेवढं कळतंय बी. हां बघ मी चाललो आता, एकटाच बसतो मी, चाललो चाललो मी, जाऊ का? नाही रे, कसं उडी माराय बघ त्या. बरं हाय हाय, नाही जात मी कुठं, नाही जात कुठं, नाही तुला सोडून कसं जाईन बाब्या, नाही जात कुठं सोडून तुला. त्याला एवढं तर कळतंय, लगेच खांद्यावर बसायला बघत्या. परत एकदा म्हणतो मी त्याला, बाबड्या चाललो मी, हा तू एकटाच थांबा बाळा, जाऊ का बबी? नाही मग कशाला आला? बरोबर ठीक आहे, नाही नाही जात, नाही जात, नाही जात कुठं. मग चल खांद्यावर बस आणि चल वरती आपलं. Kingbabdya जाऊ का मी? तू एकटाच बस, मी जातो. Kingbabdya ए हिरो चल मी चाललो रे. Kingbabdya हो चाललो मी. ए हिरो चाललो मी. <laughs> नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही जात, नाही नाही रे जात. किती जीव आहे बघितला का त्याचा, मला सोडून सोडून जातो म्हणलं तर लगेच खांद्या उडी माराय बघतोय का नाही. जाऊ का मी हिरो? नाही बरोबर, नाही जात, नाही जात कुठं, बस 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 बस, हा हा हा, नाही जात कुठं. जीव लावल्यावर प्राणी असो काय असो, लगाव लाग पाहिजेच. बरोबर आहे. मी जाऊ एकटा वरती, थांबतो तू थांबतो का इथं? हां जाऊ का मग मी? तो चाललो Kingbabdya, लपतो आम्ही जरा, काय करतोय बघ कॅमेऱ्यात दिसत नाही. बाब्या अयो कावऱ्या बोऱ्या झाला बरं का, त्याला दिसा. अयो तो कसं कसं सोडून जाईन बाबा, जीव आहे माझा तो, तुला कसं सोडून जाईन राजा, असं काय करतो? हां जाऊ, चाललो मी, चाललो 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 Kingbabdya, चाललो चाललो मी. हां बरं नाही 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 बरं चल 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 चल, सांगायची गरज पडत नाही, काय नाही काय नाही. गाडी ओळखू येते सरच. बस खाली, खाली बस, इथं बस, बस व्यवस्थित बस Kingbabdya, बस खाली.
त्याला एवढी सवय लागली ना बाब्या. ए रो, काय करते रे? थांब की. ए ए बुब्या येईन बरं का Babdya. तिथं काय लोळायची जागा आहे का? चला बस झालं, वरती चल, घरी चल बाब्या. तिथंच लोळण. काय करायचं ह्याचं काय? आता बारा वाजलेत. किती वाजलेत? बारा वाजून सव्वीस मिनटं झालेत.